त्यावेळेला ते दुःशासनासाठी वापरलं नाही, कौरवांसाठी वापरलं नाही, तर हे बुद्धी चातुर्य नीतिमत्ता कायम राखण्यासाठी वापरलं गेलं. देवेंद्रजींचं बुद्धिचातुर्य मात्र इतरांचे पक्ष फोडण्यासाठी किंवा 40-40 लोकांनी एकत्रित गद्दारी करून कसा दुसऱ्याचा पक्ष आपला आहे हे सांगावं याच्यासाठी वापरलं गेलं. महादेवाकडे तिसरा डोळा होता. जेव्हा कधी पृथ्वीवर अति झालं, अन्याय झाला, अत्याचार झाला, तेव्हा तेव्हा महादेवाने आपला तिसरा डोळा उघडला. इथे मात्र 7 वर्षाचं लेकरू आणि 70 वर्षाची म्हातारी कुणीच सुरक्षित नाहीये, एवढा अनाचार अत्याचार होत असतानाही देवेंद्रजी मात्र डोळे झाकून गपगार बसलेले आहेत. सूर्याबद्दल काय बोलताय, सूर्याचं तेज कुठे? देवेंद्रजी फार फार तर झगमगाटी इव्हेंटमधला एखादा फोकस जो बकाल दारिद्र्य सहज झाकू शकतो असा फोकस म्हटलं तर चालेल. आणि जर तुम्ही